तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा विषय आपला जुगाडाचा नसणार आहे, तर आजचा विषय हा आपल्या समाजातील सगळ्या स्त्रियांना, पुरुषांना, सगळ्यांना उपयोगी पडेल असा व्हिडिओ होणार आहे आपला आजचा. आणि खूप फायद्याचा पण विषय ठरणार आहे आपला व्हिडिओ तो. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नंतर त्याच्यानंतर तुम्ही जर व्हिडिओ स्किप करताल तर तुम्हाला परत पश्चाताप होईल. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ खूप फायद्याचा होणार आहे, खूप फायद्याचा म्हणजे इतका फायद्याचा होणार आहे. त्याचा फायदा म्हणजे लहान मुलांना पण होणार आहे, आपल्या घरातील स्त्रियांना पण होणार आहे आणि पुरुषांना पण त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा विषय म्हणजे इतका महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे मी, कारण त्या गोष्टीची आपल्याला सगळ्यांनाच इतकी गरज झालेली आहे म्हणता, तर त्या विषयाची आपल्याला खूपच गरज आहे. त्याच्यामुळं तो व्हिडिओ मी आज म्हणलं आता त्याचा कुणाला तरी फायदा होईल, लोकांना पण फायदा होणारच आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवणं मला खूप गरजेचं वाटलं, म्हणून आज जुगाडाचा विषय जरा थोडासा बाजूला ठेवा म्हणलं आणि त्याच्यामुळं म्हणलं हा विषय घेऊन येणार. तर विषय काय आहे, तुम्ही म्हणता विषय काय, तो नुसता बडबड करतो पण विषय सांगा नाही. तर विषय हा अत्यंत ज्वलनशील विषय घेऊन आलेला आहे मी आज. तर हा विषय आहे दारू सोडवण्याविषयी. कशाविषयी आहे तर दारू सोडवण्याविषयी आज आपला मी विषय घेऊन आलेलो आहे. आणि 21 दिवसात, किती 21 दिवसात आपल्याला दारू कशी सोडवायची, फक्त 21 दिवसामध्ये दारू कशी सोडवायची हा विषय घेऊन आलेलो आहे मी. आणि आपण त्याचं जे औषध आहे ते आपण घरच्या घरी तयार करणार आहेत आणि घरातच त्या वस्तू, त्याला रुपया देखील खर्चायचा नाही. आपल्या घरातील वस्तूनेच आपल्याला तो औषध तयार करायचं आहे. आणि ते औषध आपल्याला काय करायचं आहे, 21 दिवस घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची दारू ना 100% नाही, 1001% तुमची दारू सुटणार आहे. म्हणजे ज्यांना कोणाला दारू सोडण्याची इच्छा आहे किंवा घरातील कोणाला बाबा इच्छा आहे की आपल्या नवऱ्याची किंवा मुलाची, किंवा आजकाल असं झालं आहे की लहान लहान मुलंसुद्धा दारू प्यायला लागलेत, बरोबर आहे ना, लहान मुलंसुद्धा दारू प्यायला लागलेत. आणि आता फॅशन म्हणून काही कॉलेजच्या मुली, आता तुम्हाला वाईट वाटेल पण काय काय आता कॉलेजच्या मुलीसुद्धा दारू प्यायला लागलेत. त्यांनासुद्धा ड्रग्सचं, परत गांजा ओढणे, दारू पिणे, सिगरेट ओढणे असं बरेचसे व्यसन लागलेले आहेत. तर त्यांनासुद्धा तुम्हाला न सांगतासुद्धा तुम्ही त्यांची दारू सोडवू शकता. म्हणून हा संवेदनशील विषय मी आज घेऊन आलेला आहे. तर 21च दिवसात आपल्याला दारू सोडायची, तर हा संवेदनशील विषय आहे. आणि त्याच्यामुळं आपण आता बऱ्याच जणांची इच्छा असते दारू सोडण्याची, पण काय होतं आहे त्यांना दारू सोडणं होत नाही. पण आता आपण असं औषध तयार करणार आहे, तुमची इच्छा जर असेल आणि इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही दारू सोडू शकता. आता बरेच जण काय म्हणतात की वाईट गुण जे संगत गुण असतो तर वाईट लागला की वाईटाच्याच वाईट नादीला लागत जात असतं. आता कसं असतं, परिसाच्या जो परिसाचा स्पर्श जर लोखंडाला झाला तर त्या लोखंडाचं सोनंसुद्धा तो परीस करत असतो, म्हणून परिसाच्याच संगत आपल्याला धरायची. तसं वाईट लोकांच्या संगतीत राहिलं तर आपण वाईटच होणार आहे आणि चांगल्याच्या संगतीत राहिलो तर आपण चांगलंच होणार आहे. त्याच्यामुळं आपण चांगल्याची संगत धरा, वाईटाची संगत धरू नका. तर त्यामुळे चांगल्याची संगत करा मित्रांनो. आणि कसं आहे माहिती आहे का, बऱ्याचशा माता भगिनींचं असं संसारचे संसार उद्ध्वस्त झालेत बघा. कशामुळं, तर ह्या दारूपायी संसार उद्ध्वस्त झालेत. त्याच्यामुळं प्रत्येक आता माता भगिनींना वाटत असेल की माझ्या नवऱ्याची दारू कधी सुटन, किंवा काय काय आता त्यांची मुलंसुद्धा दारू पितात बघा. कारण बापाचं बघून मुलगा दारू पितोय आणि मुलगा दारू पितोय म्हणून बाप दारू पितोय. हे अशा पद्धतीनं बघा असा समाजात असा आता हे चित्र बघायला भेटतंय आपल्याला. लहान लहान मुलंसुद्धा दारू पितात, तुम्ही तर बघितलंच असन. कवळी वयाची, लग्न न झालेली अशी बरेचशी मुलं आता. आणि दारू पिण्याची कारणं तर काहीच नसतात, प्रत्येकाला एक फक्त कारण लागतंय, दारू पिण्यासाठी एक कारण लागतं. मला लय टेन्शन आलं म्हणून मी दारू पितोय, दुसऱ्याला काहीतरी टेन्शन आलं म्हणून मी दारू पितोय, त्याचं वाटोळं झालं म्हणून मी दारू पितो. म्हणजे काहीतरी कारणच लागतंय बघा दारू पिण्यासाठी. तर अशा पद्धतीनं आता आपल्याला काय करायचं, जर आपल्याला दारू सोडवायची ना तर आपली इच्छा असो किंवा नसो, तुम्हाला मगाशी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही 100% 21 दिवसात दारू सोडणार आणि सुटणार पण तुमची. कारण ते औषध घेतल्याच्या नंतर तुम्हाला दारू पिण्याची इच्छाच होणार नाही बघा, कधीच इच्छा होणार नाही. तर तुमची किती जरी इच्छा झाली, किती जरी इच्छा झाली आणि किती जरी तुम्हाला आग्रह केला मित्राने करू द्या किंवा कुणी करू द्या, तरी तुम्ही दारू पिणार नाही. ही मी 100% नाही 1000% गॅरंटी देऊन सांगतो की तुम्ही दारूच पिणार नाही हे औषध घेतल्याच्या नंतर. आणि ह्याचा साईड इफेक्ट तर कुठलाच होणार नाही बघा, तुम्हाला सांगतो, कसलाच साईड इफेक्ट नाही. तर चला जास्त वेळ न खाता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आपल्या घरातल्या वस्तू तुम्हाला दोनच सांगतो की ते दोनच वस्तू आहेत, आपल्याला रुपया खर्चायचा नाही. बऱ्याच ठिकाणी आता काय होतं, व्यसनमुक्ती केंद्र असतात किंवा काय काय भोंदू बाबा म्हणतात आम्ही औषध देतो, असं करतो तसं करतो आणि तुमची दारू इतक्या दिवसात सोडतो, आणि तुमची काय दारू सुटत नाही. बरोबर आहे का? तुमची इच्छा असूनसुद्धा किंवा घरच्यांची इच्छा असूनसुद्धा बऱ्याचशा महिला मंडळी काय करतात, गपचीप भाकरीत गोळ्या घाल, कुठं पाण्यात औषध घाल किंवा जेवणात काहीतरी दे, असं करून ही करायचा प्रयत्न करतात, तुमची दारू सोडण्याचा प्रयत्न करतात, पण तुमची दारू काय सुटत नाही. आणि कधी कधी काय होतं, त्या गोळ्यांचा ओव्हरडोस झाल्याच्या नंतर काय होतं की तुम्ही एखाद्या वेळेस नकळत दारू पिला किंवा तुम्हाला कोणी पाजली तर तुम्हाला जुलाब, उलट्या अशा बऱ्याचशा अशा हाल होते तुमचे आणि मग तिथं मरण अवस्था तुमची तयार होती, बरोबर आहे का? मग अशा आपल्याला अवस्था अजिबात करून घ्यायची नाही. आपल्याला साधं सोपं फक्त दोनच घरगुती घरातल्या वस्तू घ्यायच्यात आणि त्याच्यापासून आपल्याला औषध तयार करायचं आहे. आणि तुम्हाला दारू पिण्याची इच्छा तर लांबच, पण तुम्ही त्या दारू पिणाऱ्याच्या मैदीला सुद्धा जाणार नाही, इतकं तुमची दारू सुटणार आहे. त्याच्यामुळं चला आता आपण करू व्हिडिओला सुरुवात. आणि आपल्याला वस्तू काय घ्यायच्यात बघा, दोनच वस्तू आहेत. तर एक घ्यायचं आहे आपल्याला, हे काय सुंठ आहे, एक सुंठ घ्यायची. तर सुंठ कशासाठी आहे आपल्याला, तर ह्या सुंठेमध्ये बरेचसे असे गुणधर्म असतात, हे आपले तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्याच्यानंतर हे आजवाईन म्हणजेच आपला हा काय ववा आहे, ववा. तर हे ववा ह्या दोनच वस्तूपासून आपली दारू सुटणार आहे बघा, ह्या दोनच वस्तूपासून. तर चला व्हिडिओ स्किप काय करू नका, परत नंतर तुम्हाला कळणार नाही काय केलं आहे ती, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. कारण औषध कसं तयार केलं आहे, ते कधी घ्यायचं आहे ते मी शेवटी सांगणार आहे की ते औषध कधी घ्यायचं आहे आणि कसं घ्यायचं आहे ते. नाहीतर तुम्ही व्हिडिओ थोडाच बघणार, औषध तयार करणार आणि किती प्यायचं आणि काय आणि तुम्हाला काहीच माहीत नाही कळणार आणि तुम्ही पिणार आणि त्याचे साईड इफेक्ट होणार. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, जेवढं सांगितलं तेवढंच औषधाचं प्रमाण घ्यायचं आणि किती घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे ते सगळं सांगतो आणि कधी घ्यायचं आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप काही करू नका. तर चला तर मग आता ते आपल्याला जे औषध तयार करायचं आहे ते कसं तयार करायचं आहे ते बघूया आता आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला काय घ्यायची, ही सुंठ घ्यायची आणि सुंठ आपल्याला ह्याच्यामध्ये कुटून घ्यायची बघा, ह्याच्यामध्ये अशी एकदम छान अशी कुटून घ्यायची आपल्याला. आणि ह्या सुंठ्याचं काय करायचं आहे आपल्याला, ह्याची पावडर करायची आपल्याला, ह्या सुंठ्याची पावडर तयार करून घ्यायची. तर चला घेऊया आपण ह्याची पावडर तयार करून, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता आपली पावडर तयार व्हायला लागली बघा. आता आपल्याला बारीक अशी मस्त अशी छान अशी पावडर तयार करून घ्यायची. आपल्याला मिक्सरला लावायचं नाही, हे असंच कुटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आपण कुटणीमध्ये हे बारीक करून घेणार आहे. आपली होत आली बघा पावडर, तुम्ही बघू शकता.
आणि आपल्याला तर काढा तयार करायचा आहे, मग त्याला पाण्याची तर आवश्यकता आहे. तर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला कसलं घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं आहे अगोदर. आणि आपल्याला हे एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा गॅस घ्यायचा आहे पेटवून आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे आता की हे पाणी आपल्याला आता ह्याच्यावरती ठेवायचं आहे, कारण कुठलाही काढा तयार करण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते आणि पाणी आपल्याला थंड घ्यायचं नाही. पाणी गरम करून उकळे फुटेपर्यंत पाण्याला उकळी फुटू द्यायची, त्याच्यानंतरच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय काढा थंड पाण्यामध्ये तयार करू नका. आपल्याला उकळून पाणी थोडंसं कोमट करायचं आहे परत गार करून. तर चला आता आपलं पाणी आता आपण काय करू, गॅस मोठा करून हे पाणी आता आपण उकळी फुटू देऊ. तर बघू शकता मित्रांनो, आपलं आता पाणी थोडंसं आता गरम झालं आहे आणि त्याला आता बघू शकता तुम्ही इथं असे म्हणजे पाणी उकळायला लागलं म्हणजे दिसायला लागलं आहे बघा. तर आपण चमचा फिरवून बघतो, हे बघा आता हे पाणी उकळू द्या चांगलं. आता गरम झालं आहे आपलं पाणी, थोडंसं त्याला उकळी फुटू द्यायची आपल्याला. आणि उकळी फुटल्याच्या नंतर काय करायचं ते सांगतोच मी पुढं. तर मित्रांनो बघू शकता आपले पाण्याला आता उकळी फुटली आणि उकळी फुटल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो आपण सुंठ कुटलेली होती ती आपल्याला बघा ह्याच्यामध्ये अशी एवढीच घ्यायची आणि ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला ओवा आहे हा ओवा आपल्याला हे बघू शकता चमच्याच्या प्रमाणात आपण अर्धा चमचा घेतला आहे आणि तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता चमच्याने आपण थोडंसं हलवलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा गॅस आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे बघा आता, कारण हे जे मिश्रण आपण टाकलेलं आहे ते आता चांगल्या पद्धतीने आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे आता उकळत्या पाण्यामध्ये, म्हणजे जेणेकरून त्याचा जो अर्क आहे तो त्याच्यामध्ये उतरला जाईल. तुम्ही म्हणत असाल मित्रांनो, तुम्ही हे कशासाठी घेतलंय, ही जी आपली सुंठ आहे ही कशासाठी घेतली, तर दारू पिऊन पिऊन आपल्या शरीरातील सल्फर कमी होत असतं आणि सल्फर कमी झाल्याच्या नंतर आपल्या किडनीवर परिणाम होतो आणि त्याच्यानंतर लिव्हरवरती परिणाम होतो. तर हे सल्फर कशामुळे कमी होत असतं, तर दारू पिऊन पिऊन सल्फर कमी होत असतं. आणि सल्फर कमी झालं की प्रत्येकाच्या बघा आता आपले शरीर काही गोष्टी कमी झाल्या, आपलं शरीर एक यंत्रच आहे बघा, ती प्रत्येक गोष्ट कमी झाली शरीरातील की ती मागत असते शरीर. आपल्याला पित्त बघा झालं की शरीरातील पित्त वाढायला लागलं की म्हणजे आपण गोळी वगैरे खातो त्या टायमिंगला आपलं नंतर पित्त कमी होतं, पण शरीराला पित्त पण जरुरी आहे. तसंच शरीराला सल्फर पण आपलं जरुरी आहे. मग ज्यावेळेस आपण दारू पिऊन पिऊन सल्फर कमी झालं की आपलं शरीर सल्फर मागाय तयार होतं, म्हणजे सल्फर मागतं. आणि सल्फर मागितल्याच्या नंतर काय होतं की आपण परत दारू पिण्याची इच्छा तयार होते, बरोबर आहे का? मग तेच सल्फर कमी झालं की दारू प्यायला बघतो आपण, मग तीच दारू न पिण्यासाठी आपल्याला हे सल्फरची जी कमतरता आहे ही भरून काढण्यासाठी आपल्याला सुंठची आवश्यकता आहे, कारण ह्या सुंठमध्ये सल्फर चांगल्या प्रमाणात आहे आणि सल्फर हे आपल्या शरीरासाठी उत्तम आहे. त्याच्यामुळे सल्फर ची कमतरता कमी करण्यासाठी आपल्याला आपण काय टाकलं आहे की ही सुंठ टाकली बघा. आणि त्याच्यानंतर हे अजवाईन घेतलं आहे आपण. तर हे अजवाईन तुम्हाला तर माहिती आहे, आपली कितीही पोटदुखी, आता दारू पिल्याच्यानंतर बऱ्याच जणाला बघा पोटदुखीचा त्रास होतो आणि त्रास झाल्याच्यानंतर मग आपण बघा किंवा असं काय कुठली वस्तू खाल्ली की त्याच्यानंतर आपण पोटदुखी वगैरे चालू झाली तर आपण काय खातो, ओवा खातो किंवा ओव्याचं पाणी पितो आणि लगेच आपली पोटदुखी बंद होते. त्याच्यामुळं आपण हे ह्याच्यामध्ये ओवा टाकतोय आपण ह्या पाण्यामध्ये. तर चला हे चांगल्या पद्धतीने आपलं आता उकळून झालं आहे आणि त्याच्यानंतर आपण घेऊया हा गॅस बंद करून आणि ह्याला होऊ देऊ आपण थोडंसं थंड. तर हे बघू शकता हा आपला आता दारू सोडवण्याचा काढा तयार झाला आहे. तर सांगतो तुम्हाला आता ह्याच्या पुढं काय करायचं आहे आपल्याला, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, शेवटी सांगतो मी ह्या कधी घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे आणि कधी तयार करायचा आहे. तर ह्याला होऊ देऊ आपण आता थंड. तर मित्रांनो आता आपला हा काढा झाला आहे थंड, थंड म्हणजे थोडासा कोमट झाला आहे. तर आपल्याला आता हा च्या गाळणीने काय करायचं आहे, हा जो काढा आहे आपला हा गाळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही. आणि हा जो चोथा राहिलेला आहे आता ह्याच्यामध्ये हा चोथा टाकून द्यायचा आपल्याला. तर आपण जे घेतलेलं होतं आपण सुंठ आणि अजवाईन म्हणजेच आपला ओवा आणि त्याच्यापासून हा असा काढा तयार झाला आहे बघा. आणि आपण ग्लासभर पाणी घेतलं होतं, किती, एक ग्लास पाणी घेतलं तर त्याचा अर्धा ग्लास पाणी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. ग्लासभर तेवढं घ्यायचं नाही आपल्याला, अर्धच ग्लास पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर आता हा आपला काढा तयार झालेला आहे व्यवस्थितपणे, बघू शकता तुम्ही हा काढा असा कसा तयार दिसतोय. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघू शकता हा काढा आपल्याला किती घ्यायचा आहे, तर एवढा काढा आपल्याला बाद झालेला आहे. बघू शकता तुम्ही अर्धा ग्लास आपण काढा तयार करून घेतला आहे. आता एक स्टीलच्या ग्लासातून आपण काचेच्या ग्लासात घेतला आहे. तुम्ही म्हणता काचेच्या ग्लासात का घेतला आहे, तर त्याच्यामध्ये आपला काढा दिसत नव्हता म्हणून आपण काचेच्या ग्लासामध्ये घेतला आहे, म्हणजे काढा व्यवस्थित दिसतोय. तर हा काढा आपला पूर्णपणे असा तयार झाला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो काढा आहे आपल्याला आता हा कधी घ्यायचा आहे, तर हा आता काढा आपण काय करायचं आहे, बऱ्याच जणाला बघा एकदम पहाटे सकाळी सकाळीच त्या माणसाला दारू प्यायची सवय असते बघा, बरोबर आहे का? बरेच जण तुम्ही बघत असाल किंवा तुमच्या घरातील कोणी व्यक्ती दारू पित असेल तर ते बघू शकता तुम्ही, एकदम पहाटे सकाळीच ते दिवस उगवायच्या आत तर त्या दुकानामध्ये दारू प्यायला जात असतं ते माणूस. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, हा रात्रीच काढा तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि रात्री काढा तयार करून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे हा झाकून ठेवायचा आहे. थंड झाल्याच्यानंतर सकाळीपर्यंत ओकेमध्ये असा टाकाटक तो गार थंड होतोय. आणि ज्यावेळेस त्या माणसाला दारू प्यायला जायची इच्छा होते त्याच टायमिंगला झोपेतून उठल्या उठल्या किंवा ते टायमिंग आला दारू प्यायला जायचा की त्या टायमिंगला हा काढा त्या व्यक्तीला प्यायला द्यायचा आहे किंवा ज्याला सोडवायची त्या व्यक्तीने हा काढा प्यायचा आहे. त्याची इच्छाच होणार नाही दारू परत तिथून उठून लगेच दारू प्यायला जायची. आता तुम्ही म्हणता हे सकाळी तर झालं, परत संध्याकाळी पण त्याच व्यक्तीला लगेच संध्याकाळ झाली 4 वाजले की त्या व्यक्तीला परत त्या दारूच्या दुकानाकडे जायचं, पाय आपोआपच वळायला चालू होतात. मग आता तुम्ही म्हणता मग त्या टायमिंगला काय करायचं, तर हा आपण काढा कधी केला तयार, संध्याकाळी तयार केला आणि सकाळी दिला ज्यावेळेस दारू प्यायला जायच्या टायमिंगला. तसाच तुम्ही हा काढा सकाळी एकदा तयार करून घ्यायचा आणि सकाळी तयार करून घेऊन परत थंड व्हायला मस्तपैकी त्याचं मिश्रण व्यवस्थित तयार व्हायला हा झाकून ठेवून द्यायचा. आणि ज्यावेळेस तुमचे पावलं तिकडे दुकानाकडे वळायला चालू होतील देशी दारूच्या किंवा हातभट्टी दारूकडे किंवा कुठल्याही दारूकडे, त्या टायमिंगला हा परत काढा पिऊन घ्यायचा आहे. तुमची कसलीच इच्छा होणार नाही. आणि तो पण काढा कसा प्यायचा आहे, सकाळचा म्हणजे अनुशापोटी प्यायचा आहे बघा, एकदम सकाळी सकाळी एकदम, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की झोपेतनं उठल्या उठल्या. आणि संध्याकाळी पण ज्यावेळेस तुमची पावलं वळायला चालू होत्या ना त्या टायमिंगला हा काढा घ्यायचा आहे. आणि हा काढा आपल्याला 1-2 दिवस न घेता हा काढा आपल्याला किती दिवस घ्यायचा आहे, पूर्ण 21 दिवस घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट तुम्ही बघू शकता की तुमची दारू पिण्याची इच्छा अजिबातच होणार नाही. किती जरी तुमच्यासमोर कितीही भारी दारूचा ब्रँड आणून ठेवू द्या, कितीही भारी आणि कितीही किमतीची दारू आणू द्या, तरी तुमची दारू पिण्याची इच्छा पूर्णपणे मरून गेलेली असेल. आणि जो त्रास होतो दारू सोडताना त्यावेळेस पण तुम्हाला समजून जाईल की हे औषध घेतल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की गोळ्या औषधं घेतल्याच्या नंतर किंवा दारू पिल्याच्या नंतर तुम्हाला इतका भयानक असा त्रास होतो की जीव जातोय का काय असा त्रास होतो. पण ह्या काढ्याने अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही, कारण हे आपले घरगुती औषध आहे, ह्याचे ना साईड इफेक्ट कसलाच नाही.
आणि दुसरं म्हणजे एखाद्याला काय डायबिटीज असतो किंवा शुगर असते, ते पण व्यक्ती हा काढा घेऊ शकतात. आता बरेचसे औषधं गोळ्या ज्या असतात त्या शुगरवाले व्यक्ती घेऊ शकत नाही, मग ते दारू बी सोडू शकत नाही. आणि दारूमध्ये शुगरचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे त्यांची आणखीनच शुगर वाढते आणि दारू पिणारी व्यक्ती जीवानिशी जाते. त्याच्यामुळं हा जो आपला काढा आहे हा शुगरचा व्यक्ती पण घेऊ शकतो, आजारी व्यक्ती पण घेऊ शकतो. कारण का तर ह्याच्यामध्ये सुंठ आहे आणि सल्फरचं प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे सुंठामध्ये असतं आणि तुमचं सल्फर कमी झालेलं परत वाढतं आणि दारू पिण्याची इच्छा मरून जाते तुमची अजिबात. तुम्ही मरत नाही पण दारू पिण्याची इच्छा तुमची मरून जाते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने काढा तयार करा आणि तुमचा जो संसार आहे तो संसार वाचवा. हा जर काढा करून पिले तर तुमचा 100% दारू पिण्याची इच्छा मरणार आहे आणि ह्याचा फायदा सर्वांना व्हावा. आणि हा माझा व्हिडिओ बघून 10 जरी जणांनी दारू सोडली ना तरी 10 तरी कमीत कमी माझ्या माता भगिनींचा संसार वाचणार आहेत माझ्यामुळं. ह्याचा आनंद मला भरपूर होईल. आणि जर तुम्हाला चांगला रिझल्ट आला 21 दिवसात तर मला 100% 21 दिवसांनी सांगा की दादा तुमच्यामुळं आमचा संसार वाचला आणि मला ते व्हिडिओ बनवण्याचं सार्थक होईल माता भगिनींसाठी की बाबा तुमचा संसार वाचला, चांगलं झालं, तुमच्या लहान मुलांचं पण आयुष्य चांगलं झालं त्याच्यामुळं. कारण काय होतं आहे, दारू पिऊन पिऊन त्या माणसाचा त्याचा पण सत्यानाश करून घेतलेला असतो, त्याच्या शरीराचा पण सत्यानाश करून घेतलेला असतो आणि संसाराचा पण केलेला असतो. लहान मुलं त्याच्यामुळं लहान मुलांचं ज्या घरात काय लहान मुलं असतील त्यांचा पण म्हणजे जे काही पुढं जाऊन त्यांचं होणार आहे त्याचा सत्यानाश केलेला असतो. आणि दारू पिऊन आला माणूस की ते घरात रोज कलकल, भांडण किंवा त्याचा संसारात लक्ष नसतं आणि त्याला किंमत, तर तो किती जरी खरं बोलत असला, काय जरी चांगलं सांगत असला, आता मीच जर ही गोष्ट मी जर दारू पिऊन सांगत असतो तर तुम्ही ऐकली असती का? नसती ऐकली. का तर बाबा दारू पिणारा कितीही खरं सांगू द्या पण तो दारूमुळे त्याचं कुणीही ऐकत नसतं, त्याला किंमत नसते, समाजामध्ये किंमत नसते. त्याच्यामुळं मी सर्व भावांना पण हात जोडून विनंती करतो किंवा जे आता नवीन शिकलेले दारू प्यायला त्या पण भावांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही दारू पिऊ नका, दारूचं व्यसन करू नका आणि दारू ही चांगली नाही. त्याच्यापासून आपल्या संसाराचं वाटोळं होतं, आपल्या शरीराचं वाटोळं होतं. शरीर ही आपली संपत्ती आहे बघा. जर शरीर चांगलं असेल तरच आपण चांगलं राहणार आहे. त्याच्यामुळं शरीर संपत्ती टिकवा, आपली पैशाची संपत्ती टिकवा. त्याच्यामुळं मित्रांनो अशाच पद्धतीने काढा करा आणि मला छान छान कमेंट करून सांगा की दादा 21 दिवसानंतर माझी पण दारू सुटली. आणि माता भगिनींनी पण मला कमेंट करून सांगा की दादा तुमच्यामुळं माझा संसार वाचला. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.